आज जी गेली त्यांच्याबद्दल फार आपण चर्चा करायची. राजकारण ह्यामध्ये, राजकारणामध्ये या गोष्टी घडत असतात. मगाशी राजूदांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आज खऱ्या अर्थाने जी गेली, आज जसं एक उठाव त्या ठिकाणी झाल्याचा प्रयत्न त्यांनी दाखवला, पण साहेब आपल्या पक्षातली सगळी राहिली आणि खऱ्या अर्थाने दुसऱ्याच पक्षातली सगळी घसरली. मी नेहमी विचार करत असतो की नेहमी असं म्हणलं जातं की हारा वही जो लढा नहीं, हारा वही जो लढा नहीं. जो संघर्ष करतो, लढतो, तो कधी पराजित होत नसतो. त्याच्या संघर्षाची यशोगीता ही लिहून ठेवली जाते. पण जो संघर्ष करतो, करत नाही, जो लढत नाही, तो खरा पराजित होत असतो. आणि कधीही अंधार पडला तर एखादी पंथी त्या ठिकाणी उजेड देते. मग कशाला काळजी करायचं? आपल्या बाजूला तर सुर्य आहे, जो खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कोल्हापूर महानगरपालिकामध्ये हा उजेड आणल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एवढाच.